आज तर प्रतिभाताई खूपच टेन्शनमध्ये होत्या. त्यांची मुलगी तन्वीच्या सासरी जाऊन आल्यापासून त्या खूपच अस्वस्थ होत्या. त्या खूपच नाराज बसल्या होत्या. माधवीच्या हे सगळं लक्षात आलं होतं, पण तिनं काही न बोलणं योग्य समजलं होतं. कारण माधवीला माहीत होतं की जेव्हा पण प्रतिभाताई आपल्या मुलीच्या टेन्शनमध्ये असतात त्यावेळी त्यांना काही बोललं तर उलट त्या आपल्यावरतीच सगळा जाळ काढतील. तिच्या सात महिन्याच्या लग्नामध्ये तिला प्रतिभाताईंचा चांगलाच अनुभव आला होता. त्यामुळे अशा परिस्थितीत माधवी त्यांना काही विचारायला जाऊ शकत नव्हती. नाहीतर तिलाच ऐकावं लागलं असतं की तू तर खूप मजेत आरामात राहतेस, माझ्या मुलीला बघ किती टेन्शन असतं तिला. तुला काय माहीत सासरवास काय असतो. तुला तर सगळं आयतं मिळालेलं आहे, आयत्या पिठावर रेघोट्या मारतेस. तू तर तुझ्या सासरीसुद्धा माहेरी असल्यागत मजेत राहतेस. माझी मुलगी फुलासारखी वाढलेली आणि आता आपल्या सासरी किती त्रास सहन करावा लागतो तिला. तिला काही बोलताच येत नाही. असल्या वातावरणात कशी राहत असेल तिच्याच मनाला माहिती. शेवटी प्रतिभाताई तन्वीची आई होती. त्यांच्यासमोर माधवी काहीच बोलू शकत नव्हती. जेव्हा पण तन्वीच्या सासरी काही झालं की प्रतिभाताईंना वाटत असे त्यांची सून या जगातील सगळ्यात सुखी सून आहे आणि त्यांच्या मुलीला तन्वीला सगळ्यात जास्त दुःख आहे. सगळे अत्याचार त्यांच्याच मुलीला सहन करावे लागतात आणि सूनबाई तर मस्त आरामात राहत असते. तसं बघितलं तर दुःखी होण्याचं पण तसं काही मोठं कारण नव्हतं. आज तन्वीच्या सासरी तिच्या मुलाचा वाढदिवस होता. त्यामुळे वाढदिवसाच्या पार्टीला तन्वीच्या दोन्ही नंदा पण आल्या होत्या. पार्टी झाल्यानंतर तन्वीच्या सासूबाईंनी आपल्या दोन्ही मुलींना त्यांच्या सासरी जाऊ दिलं नाही. त्या म्हणाल्या आजच्या दिवस राहावा आणि उद्या सकाळी जावा. फक्त या गोष्टीचं दुःख होतं त्यांना. हाच विचार करून करून त्या टेन्शन घेत होत्या. तन्वी पण एक नंबरची कामचोर. वाढदिवसाची पार्टी होती, सगळे नातेवाईक गोळा झाले होते आणि त्यामध्ये सुद्धा आईजवळ तक्रार करत होती. बघ, सासूबाईंनी दोन्ही नंदांना थांबवून घेतलं आहे. यांना काय काम करावं लागतं, काम तर मला करावं लागतं ना. हा पण विचार नाही केला की मी किती थकले असेल. तेव्हा माधवी म्हणाली, पण तुमच्या दोन्ही नंदा तर सगळं काम करतात, बघा किती धावून धावून काम करत आहेत. तेव्हा तन्वी रागाने म्हणाली, हो, लोकांना दाखवण्यासाठी आता धावून धावून काम करत आहेत. आता दोन्ही नंदा आलेल्या आहेत तर सगळं काम मलाच करावं लागेल. माहीत नाही कधी जातील त्यांच्या घरी. या लोकांचं पण बरं आहे, आपल्या माहेरी येऊन निवांत राहतात. माझ्या हातात असतं तर मी यांचं माहेरपणच बंद केलं असतं. माधवी काही बोलणार तेवढ्यात प्रतिभाताई म्हणाल्या, माधवी तुला काय माहीत, तुझी तर एकच नणंद आहे आणि ती पण एवढी सरळ साधी भोळी. तुला काहीच त्रास नाही तिचा.
ज्यांच्या दोन दोन नंदा असतात ना त्यांनाच माहीत. उगचच तुझा सल्ला देऊ नकोस. प्रतिभाताईंच्या समोर माधवी काहीच बोलू शकली नाही. माधवी तरी कशी म्हणेल की तिची नणंद किती सरळ आहे. हिच्या नंदा तर धावून धावून काम तरी करत आहेत आणि माझी नणंद हालत पण नव्हती. फक्त तिच्या आईजवळ बसून होती. आणि आता घरी आल्यानंतर आई प्रतिभाताई बसल्या या सगळ्या गोष्टीचं टेन्शन घेऊन. लेकीच्या दुःखाला आपलं दुःख समजून. आल्यानंतर हातपाय चालत नव्हते. म्हणत होत्या अंग खूप दुखतंय आणि डोकं पण दुखत आहे. आज तर अंगात जीवच नसल्यावानी झाला आहे. म्हणून आल्यानंतर एक कप चहाची डिमांड केली. आता सासूने डिमांड केली म्हटल्यानंतर माधवीला चहा बनवावाच लागला. चहा बनवून माधवी त्यांच्या रूममध्ये घेऊन गेली. माधवी चहा देण्यासाठी त्यांच्या रूममध्ये आलीच होती की तेवढ्यातच त्यांच्या फोनची रिंग वाजली. पाहिलं तर नंदेचाच फोन होता. माधवी म्हणाली, आई, तन्वीताईंचा फोन आला आहे. तन्वीताईंचं नाव ऐकताच आत्तापर्यंत त्यांच्या हातापायात जीव नव्हता. ते हातपाय अचानक हलायला लागले. मोठ्या उत्साहाने उठून प्रतिभाताईंनी फोन रिसीव्ह केला. प्रतिभाताईंनी फोन उचलताच विचारलं, कशी आहेस बाळा? सगळं ठीक आहे ना? तन्वी थकलेल्या आवाजात प्रतिभाताईंना म्हणाली, खूप कंटाळलेले आहे मी आई. आत्ताच दोन्ही नंदांना आणि सासूबाईंना कॉफी देऊन आली. आता संध्याकाळी पण चैन मिळणार नाही. मी पण कार्यक्रमात थकून गेली आहे. तरी पण माझ्याकडूनच कॉफी प्यायची आहे यांना. अरे देवा, तुला एवढाच कंटाळा आला आहे तर तू माझ्याजवळ निघून ये. करू दे त्यांचं त्यांना काम. दोन दिवस काम केलं तर त्यांची अक्कल ठिकाणावर येईल. प्रतिभाताई म्हणाल्या. मी पण हाच विचार करत होती. आता बघते विचारून त्यांना. जर नंदा उद्या नाही गेल्या तर मी सरळ माहेरी निघून येते. जसं तुला ठीक वाटेल बाळा, प्रयत्न करून बघ. असं म्हणून प्रतिभाताईंनी फोन ठेवून दिला. माधवीने हिंमत करून विचारलं, काय झालं आई? सगळं व्यवस्थित आहे ना? माधवीकडे बघत प्रतिभाताईंनी चहाचा कप हातात घेतला आणि म्हणाल्या, काय सगळं ठीक आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करून माझी मुलगी थकून गेली आहे आणि अशा नंदा तिच्या गळ्यात पडल्यात. यावेळी पण त्यांना कॉफी प्यायचं सुचत आहे. त्यांच्यासाठी तिने कॉफी बनवली. तिच्या सासूला अक्कल नाही का? ती पण थकून गेली असेल. पण नाही, स्वतःच्या मुलीसाठी दुःख होतंय पण सुनेसाठी नाही. प्रतिभाताई चहा पीत पीत म्हणाल्या. माधवीने चहाकडे पाहिलं आणि विचार करू लागली की इथं पण तेच तर होत आहे. मी पण थकूनच कार्यक्रमातून आली आहे आणि मी पण सासूला चहा बनवून दिला आहे आणि तरी पण स्वतःची सून सगळ्यात सुखी आणि मुलगी सर्वात दुःखी. माधवी तिच्या रूममध्ये निघून आली आणि शांतपणे झोपून गेली. शेवटी ती पण सकाळपासून थकली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी दरवाजा वाजला.
तेव्हा माधवीची झोप उडाली. घड्याळात पाहिलं तर सकाळचे सहा वाजले होते. एवढ्या सकाळ सकाळी कोण आलं असेल असा विचार करून माधवीने दरवाजा उघडला. पाहिलं तर समोर तन्वी उभी होती. तन्वीने माधवीला काही बोलण्याचा अवधीच दिला नाही. तावा तावा करत घरात आली. माधवी विचार करू लागली की ही सासरी काही ना काही कांड करून आलेली दिसते. माधवी तन्वीजवळ आली आणि म्हणाली, काय झालं ताई एवढ्या सकाळी सकाळी? तुला काय करायचंय? आई कुठे आहे? तुम्ही सकाळी सकाळी आला आहात तर तुमची आई त्यांच्या रूममध्येच असणार ना? कदाचित त्या पण झोपल्या असतील. पण बाहेरचा एवढा आवाज ऐकून माधवीचा नवरा प्रदीप आणि प्रतिभाताई उठून आपापल्या रूममधून बाहेर आले होते. समोर तन्वीला पाहून सगळे चकित झाले होते. तन्वी आपल्या आईच्या गळ्यात पडून म्हणू लागली, आता तर मी नाही जाणार त्या घरी आई. दोन्ही नणंदांना दोन दिवसासाठी घरी ठेवून घेतलं. म्हणत होत्या सगळी मिळून कुलदेवीच्या दर्शनाला जायचं. तूच सांग, मी काही नोकराणी आहे का की यांच्यासाठी घरचं काम करत बसू? तन्वीचं बोलणं ऐकून प्रतिभाताई म्हणाल्या, चांगलं केलंस बाळा. हे सासरची मंडळी तर सुनांना काही समजतच नाही. पण तू सकाळी सकाळी का आली आणि तुझा मुलगा कुठे आहे? अगं आई काय सांगू, रात्री अकरा वाजता या लोकांनी ठरवलं की या एका रात्रीसाठी नाही तर दोन दिवसासाठी राहणार आहेत. मी तर सकाळ होण्याची वाट पाहत होते. सकाळ होताच मी पहिल्यांदा घरातून निघून आले. मी तर तुझ्या जावयाला पण सांगितलं, जेव्हा तुझ्या बहिणी जातील तेव्हाच मला बोलवून घे. तोपर्यंत मी माझ्या माहेरीच राहणार. मी या नणंदांची नोकराणी थोडीच आहे आणि मुलाला पण त्यांच्याजवळ सोडून आली आहे. आपोआप त्याचं पण काम करतील, मग त्यांना चांगलं माहीत होईल. प्रतिभाताई म्हणाल्या, तू चांगलं केलंस, त्याशिवाय त्यांना अक्कल येणार नाही. काय आई, काय शिकवत आहेस तू तिला? अशी ती तिच्या सासरी कधीच नाही राहणार. एका मुलाची आई आहे ती, पण अजून तिला नाती सांभाळता येत नाहीत. कसली आई आहेस तू? आपल्या मुलाला पण तिथेच ठेवून आली. प्रदीप म्हणाला, तू गप्प बस, तुला काय माहीत, या आमच्या बायकांच्या गोष्टी आहेत. तुझी बायको तर आनंदात राहते, त्यामुळे तुला तुझ्या बहिणीचं दुःख दिसत नाही. प्रतिभाताई प्रदीपला ओरडत म्हणाल्या. त्याच वेळी प्रतिभाताई माधवीकडे बघत म्हणाल्या, माधवी तू इथे काय उभी आहेस? जाऊन पटापट चहा बनवून घेऊन ये. आज सकाळचा चहा मी माझ्या मुलाबरोबर आणि मुलीबरोबर पिणार आहे. माधवीने प्रदीपकडे पाहिलं आणि आपल्या रूममध्ये निघून गेली. थोडा वेळ निघून गेला तरी पण अजून चहा आला नव्हता. तेव्हा प्रतिभाताईंनी माधवीला आवाज दिला, अगं माधवी, चहा बनवत आहेस ना, का बिरबलाची खिचडी बनवतेस? अजून चहा कसा काय नाही झाला तयार? तेव्हा माधवी तयार होऊन आपली बॅग घेऊन बाहेर आली. माधवीला बॅग बरोबर पाहून प्रतिभाताई चकित झाल्या. सुनबाई, हे तू सामान घेऊन कुठे निघालीस? आई, मी माझ्या माहेरी जात आहे. आता तू काय तमाशा लावलास? कुणाला विचारून तू माहेरी जात आहेस? माधवी म्हणाली, यात काय विचारायचं? जेव्हा नणंद घरी येते तेव्हा वहिनीला माहेरी जायला हवं. आत्ता थोड्या वेळापूर्वीच तुम्ही तन्वीताईंना समजावत होता ना? मी पण तुमच्याकडूनच शिकली आहे. सूनबाई, तू माझ्या मुलीची बरोबरी करू नकोस. तुला काय माहीत तिला किती टेन्शन असतं. तू तर इथे आरामात राहतेस. हो आई, तुम्ही एकदम बरोबर बोलत आहात. एका सासूच्या नजरेत तिची सून जगातील सर्वात सुखी सून असते आणि मुलगी सर्वात दुःखी. जर सगळ्या दिवसभराचं काम केल्यानंतर मुलीची सासू कॉफी बनवायला सांगते तर ते चुकीचं, पण सुनेला सासू चहा बनवायला सांगते ते बरोबर. मी पण काल तुमच्यासाठी चहा बनवला होता कार्यक्रमातून आल्यानंतर. माधवीच्या प्रश्नाचं प्रतिभाताईंकडे काहीच उत्तर नव्हतं. शेवटी मुलीच्या घरची आग स्वतःच्या घरी लागलेली पाहून त्यांना गप्प बसणं योग्य वाटलं. त्यांना एवढंही समजलं, मुलीच्या चुकीची मनमानी आता इथे नाही चालणार. थोड्या वेळानंतर प्रतिभाताई स्वतः तन्वीला तिच्या सासरी सोडून आल्या. तिला समजावून सांगितलं, जरा विचार करून माहेरी येत जा, नाहीतर तुझ्यामुळे माझ्या घरी आग लागेल. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.